आपलं शहर आता स्मार्ट होतंय, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
बेळगावकर खवय्यांसाठी नवे ठिकाण देसी धाबा. मित्रांनो, बेळगावकरांची खवेगिरी म्हणजे एकदम लाजवाब. शुक्रवार पेठ, टिळकवाडी मेन रोड येथे सुरू झाला आहे देसी धाबा. अस्सल देसी चवींचा देसी धाबा म्हणजे खवय्यांसाठी अनोखी पर्वणीच. सर्वप्रथम पहा इथले शानदार वातावरण. या ठिकाणी उपलब्ध आहे दर्जेदार खाद्यपदार्थ, अत्यंत मनमोहक आकर्षक अशा स्वरूपात चटकदार डिशेस, अनेक प्रकारचे चवदार सूप, त्याचबरोबर चटकदार खमंग स्टार्टर्स, विविध प्रकारचे लज्जतदार आणि लाजवाब शाकाहारी मांसाहारी कबाब आणि मेन कोर्समध्ये भरपूर व्हरायटीज. तर मग नक्कीच भेट द्या देसी धाबा, शुक्रवार पेठ, टिळकवाडी, belgaum.
B S Channabasappa and sons यांचे
श्रावण उत्सव डबल डिस्काउंट सेल, शेवटचे थोडेच दिवस.
ई सुवर्ण संधी गमावू नका, लवकरात लवकर भेट द्या.
तुम्हाला लागणाऱ्या sarees, ladies wear, men's wear, kids wear आणि होम फर्निशिंग.
आता सर्वात कमी किमतीमध्ये खरेदी करा आणि श्रावणोत्सव साजरा करा.
फक्त B S C textile mall, Tilakwadi, Belagavi मध्ये.
कापड म्हणजे बी एस सी.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. पंतप्रधान मोदी यांची पोलंडमधील कोल्हापूर स्मारकाला भेट. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सध्या पोलंड दौऱ्यावर आहेत. या दौऱ्यावर असताना त्यांनी पोलंडमधील भारतीय नागरिकांशी संवाद साधला, तसेच राजधानी वॉर्सा येथील कोल्हापूर स्मारकाला भेट दिली. मोदी यांनी एक्स या मायक्रोब्लॉगिंग प्लॅटफॉर्मवर या दौऱ्याचे अपडेट्स दिले आहेत. मोदींनी एक्सवरील पोस्टमध्ये लिहिलं आहे की आज मी वॉर्सा येथील कोल्हापूर स्मारक येथे जाऊन श्रद्धांजली अर्पण केली. हे स्मारक कोल्हापूरच्या महान राजघराण्याला दिलेली मानवंदना आहे. दुसऱ्या महायुद्धाच्या वेळी विस्थापित झालेल्या पोलिश महिला आणि मुलांना आश्रय देण्यात कोल्हापूरचं राजघराणं आघाडीवर होतं. मोदींनी त्यांच्या पोस्टमध्ये म्हटलं आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या आदर्शांनी प्रेरित होऊन कोल्हापूरच्या महान राजघराण्याने मानवतेला सर्वतोपरी प्राधान्य देत पोलिश महिला आणि मुलांना सन्मानाने जगता येईल याकडे लक्ष दिलं होतं. करुणेची ही भावना अनेक पिढ्यांना प्रेरणा देत राहील, असं मोदी यांनी म्हटलं आहे.
आंध्र प्रदेशमध्ये फार्मा कंपनीत स्फोटात पंधरा ठार. आंध्र प्रदेशमधील अनकापल्ले जिल्ह्यामध्ये असलेल्या एका फार्मा कंपनीमध्ये मोठी दुर्घटना घडली आहे. फार्मा कंपनीतील एका युनिटमध्ये मोठा स्फोट झाल्याची घटना घडली. यामध्ये पंधरा जणांचा मृत्यू झाला असून चाळीसपेक्षा जास्त जण गंभीर जखमी झाले आहेत. दरम्यान या घटनेत जखमी झालेल्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. या घटनेची माहिती मिळताच जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षक घटनास्थळी दाखल झाले होते. आंध्र प्रदेशमधील अनकापल्ले जिल्ह्यातील एसियांटिया या फार्मास्युटिकल कंपनीमध्ये बुधवारी दुपारी भीषण स्फोट होऊन पंधरा जणांचा मृत्यू झाला, तर चाळीसपेक्षा जास्त जण गंभीर जखमी झाले आहेत. दुपारच्या जेवणाच्या वेळी कंपनीतील काही कामगार जेवणासाठी बाहेर गेले होते, त्यावेळी ही घटना घडली. मुख्यमंत्री सिद्धरामय्या उद्या हायकमांडच्या भेटीसाठी जाणार. मागील काही दिवसांपासून राज्यात राजकीय वर्तुळात मोठ्या घडामोडी घडत आहेत. या सर्व घडामोडींच्या पार्श्वभूमीवर गुरुवारी मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांच्या नेतृत्वाखाली विधानसौध येथे मंत्रिमंडळाची बैठक झाली आहे. मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर सिद्धरामय्या यांनी विधिमंडळ पक्षाची बैठक बोलावली होती. विधिमंडळ पक्षाच्या या बैठकीत राज्यपालांच्या आदेशविरोधात ठरावावर चर्चा झाली आहे. सिद्धरामय्या कायदेशीर लढाईसाठी आमदारांचा पाठिंबा घेणार असल्याचे बोलले जात आहे. तसेच मुख्यमंत्री सिद्धरामय्या उद्या दिल्लीला जाणार असून ते हायकमांडच्या नेत्यांची भेट घेणार आहेत. सिद्धरामय्या उद्या सकाळी अकरा वाजता एच ए एलने दिल्लीला रवाना होणार आहेत. तसेच पुन्हा उद्या रात्रीच बेंगळुरूला परतणार आहेत, असेही जाहीर करण्यात आले आहे. मंत्रिमंडळ बैठक, विधिमंडळ पक्षाची बैठक, दिल्ली दौरा, हायकमांडची भेट आणि चर्चेनंतर सिद्धरामय्या यांच्या या हालचालींमुळे राज्यात राजकीय वर्तुळात मोठी उत्सुकता निर्माण झाली आहे. मुडा घोटाळ्याप्रकरणी सी एम सिद्धरामय्या यांच्या विरोधात राज्यपालांनी चौकशीला परवानगी दिल्यानंतर सिद्धरामय्या यांनी उच्च न्यायालयात याचिका देखील दाखल केली आहे. या अर्जावर दिनांक एकोणतीस ऑगस्ट रोजी सुनावणी होणार आहे. बेळगाव महानगरपालिकेची सत्तावीस रोजी विशेष तातडीची बैठक. बेळगाव महानगरपालिकेची विशेष तातडीची बैठक येत्या मंगळवार दिनांक सत्तावीस रोजी सकाळी साडे अकरा वाजता मनपा सभागृहात आयोजित करण्यात आली आहे, असे महापालिकेच्या सचिवांनी कळविले आहे. आगामी गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर रस्ते दुरुस्ती आणि इतर कामांसाठी ही महापालिकेची बैठक होणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. तत्पूर्वी दिनांक सव्वीस रोजी जिल्हाधिकारी, महापालिका आयुक्त आणि अन्य अधिकारी वर्ग गणेश विसर्जन मार्ग, विसर्जन तलाव आणि विविध ठिकाणची पाहणी करणार आहेत. त्यानंतर लागलीच मंगळवारी बैठक होणार असून या बैठकीत गणेशोत्सवासंदर्भात प्रशासनाच्या कामकाजाची रूपरेषा ठरणार असल्याचे संकेत मिळाले आहेत. श्री गणेश फेस्टिवलमधील पाककला स्पर्धेला उत्तम प्रतिसाद. श्री गणेश फेस्टिवल अंतर्गत घेण्यात आलेल्या पाककला स्पर्धेला महिला वर्गाचा उदंड प्रतिसाद मिळाला. या स्पर्धेत रेखा देशपांडे आणि अनिता लोहार यांनी प्रथम क्रमांक पटकावला. या स्पर्धेत पंच्याहत्तर स्पर्धकांनी सहभाग नोंदवला होता.
श्रीमाता सोसायटीच्या सभागृहात या स्पर्धा झाल्या. भक्ती महिला सोसायटी, राजमाता सोसायटी, श्रीमाता सोसायटी, समर्थ सोसायटी तसेच ज्ञानमंदिर इंग्लिश मीडियमच्या संयुक्त विद्यमाने हा फेस्टिवल आयोजित करण्यात आला आहे. गणेश पूजनाने स्पर्धेचे उद्घाटन झाले. यावेळी रुपाली जनाज, प्रतिभा नेगिनाळ, अलका जाधव, सुहासिनी पाटील, वंदना चव्हाण यांनी या स्पर्धेचे उद्घाटन केले. परीक्षक म्हणून धनश्री हलगेकर व प्रियांका कलगटगी यांनी काम पाहिले. पाककृती स्पर्धेमध्ये मुगाच्या गोड पदार्थांमध्ये रेखा देशपांडे, कल्पना पवार, नमिता यस पाटील यांनी अनुक्रमे क्रमांक पटकावले. बापट गल्ली श्री स्वामी समर्थ मंदिर येथे महाप्रसादाचे वितरण. बापट गल्ली कार पार्किंग येथील श्री स्वामी समर्थ संजीवन पादुका मंदिराच्या वतीने गुरुवारी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. याचा हजारो भाविकांनी लाभ घेतला. यावेळी उपस्थित भक्तांनी स्वामी समर्थ महाराज की जय असा अखंड जयघोष केला. सकाळपासून विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन होते. दुपारी नित्यपूजा आणि महाआरती करण्यात आली. यावेळी राजेंद्र गायकवाड यांनी पौरोहित्य केले. त्यानंतर महाप्रसादाचे वितरण सुरू करण्यात आले. याप्रसंगी जितेंद्र राजपूत, लोकनाथ राजपूत, हिरण्णा लारी, प्रवीण चौगुले यांनी विशेष परिश्रम घेतले. कार पार्किंग येथून ये जा करणाऱ्या हजारो भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. श्रावण मासात दर गुरुवारी महाप्रसादाचे वितरण करण्यात येत आहे. पुढील गुरुवार हा शेवटचा श्रावण गुरुवार आहे. त्यामुळे भक्तांनी याचा लाभ घेण्याचे आवाहन संयोजकांनी केले आहे. सांबरा भरपाई प्रकरणी प्रांताधिकारी कार्यालयावर जप्तीची नामुष्की. सांबरा येथील विमानतळाच्या जागेसाठी झालेल्या भूसंपादनासाठी शेतकऱ्यांना भरपाई देण्यास जिल्हा प्रशासनाने टाळाटाळ केली आहे. सुमारे पाच कोटी रुपये इतकी थकबाकी प्रशासनाने शेतकऱ्यांना देण्याचे गरजेचे आहे. या भरपाई रकमेच्या मागणीसाठी शेतकऱ्यांनी प्रांताधिकारी कार्यालयावर खटला भरला आहे. तसेच थकीत भरपाई देण्याची मागणी केली आहे. यापूर्वी भरपाईतील काही रक्कम देण्यात आली, मात्र उर्वरित रक्कम देण्यास दिरंगाई करण्यात आली आहे. यासाठी बुधवारी प्रांताधिकारी कार्यालयावर जप्तीचा आदेश बजावण्यात आला. यामुळे प्रांताधिकारी कार्यालयावर जप्तीची नामुष्की ओढवली आहे. यानुसार प्रांताधिकारी कार्यालयातील टेबल, खुर्ची सकट संगणक जप्तीची कारवाई करण्यात आली. सिंहगर्जना युवक मंडळ श्रीमंडपाची मुहूर्तमेढ संपन्न. कोनवाळ गल्ली येथील सिंहगर्जना युवक मंडळ आणि गणेशोत्सव मंडळ यांच्या वतीने श्री गणेश मंडपाची मुहूर्तमेढ गुरुवारी शुभमुहूर्तावर करण्यात आली. यामध्ये मंडळाच्या कार्यकर्त्यांनी बहुसंख्येने सहभाग घेतला होता. मंडपाच्या स्तंभाचे पूजन करून मंडप उभारणीस प्रारंभ करण्यात आला. यावेळी मंडळाचे अध्यक्ष बळवंत शिंदोळकर, उपाध्यक्ष केतन देसूरकर, गुरुराज चांदेकर, सेक्रेटरी गुरुनाथ होसूरकर, उपसेक्रेटरी उमेश लोहार, अनिकेत शिंदे, अभिषेक भागानगरे, पांडुरंग गवळी, खजिनदार निखिल देसूरकर, उपखजिनदार युवराज चव्हाण, ज्ञानेश्वर गवळी, हिशोब तपासणीस अभिजित सुणगार, विनायक बेळगावकर, दत्ता पाटील, अनंत गवळी, प्रसाद कुडतरकर आदी उपस्थित होते.
काँग्रेसच्या विरोधात भाजपचे आंदोलन. राज्यपालांच्या विरोधात आंदोलन करण्याचे वक्तव्य करणाऱ्या काँग्रेस नेत्यांना अटक करून कारवाई करण्यात यावी आणि मुडा घोटाळ्याप्रकरणी मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी आपला राजीनामा द्यावा या मागणीसाठी भाजपच्या वतीने जोरदार निदर्शने करण्यात आली. राणी चन्नम्मा चौकात भाजप कार्यकर्त्यांनी काँग्रेस विरोधात छेडलेल्या आंदोलनात धरणे धरले. काँग्रेसने स्वतः चोरी करून आता उलट्या पावली पळण्याचा विडा उचलला आहे. राज्यपालपद हे सन्माननीय आहे. राज्यपालांनी मुख्यमंत्र्यांच्या विरोधात खटला चालवण्याची परवानगी देताच बांगलादेशच्या धर्तीवर आंदोलन करण्याचा इशारा काँग्रेस नेत्यांनी दिला आहे. सिद्धरामय्यांना संविधानाचा विसर पडला असून राजीनाम्याची वेळ जवळ आल्याने मुख्यमंत्री घाबरले आहेत. मात्र ते जोपर्यंत राजीनामा देत नाही तोपर्यंत आमचे आंदोलन थांबणार नाही, असा इशारा भाजप प्रदेशचे उपाध्यक्ष माजी आमदार अनिल बेनके यांनी दिला. स्मार्ट न्यूज कार्यालयात रक्षाबंधन सोहळा साजरा. येथील प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय केंद्रातर्फे स्मार्ट न्यूज कार्यालयात रक्षाबंधन सोहळा साजरा करण्यात आला. यावेळी केंद्राच्या वतीने साधना बहन यांनी रक्षाबंधनाचे महत्त्व कथन केले. यावेळी सविता बहन, भाग्यश्री बहन आदी उपस्थित होते. स्मार्ट न्यूजचे संपादक उपेंद्र बाजीकर यांनी त्यांचे स्वागत केले. तसेच मुख्य प्रतिनिधी रवी मालशेट यांनी आभार मानले. यावेळी उपसंपादक अविनाश सुतार, वैजनाथ पाटील यांच्यासह स्मार्ट न्यूज परिवारातील इतर सदस्य उपस्थित होते.